आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, Swanand न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. kalyan लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाबाजी पाटिल यांनी आज dombivli तील सर्व पक्षीयांच्या भेटीगाठी घेत प्रचार केला. विशेष म्हणजे यात शिवसेना, भाजप आणि मनसेच्या स्थानिक नेत्यांचाही समावेश आहे. kalyan लोकसभेत काँग्रेस राष्ट्रवादीसमोर शिवसेना भाजपचं मोठं आव्हान आहे. एकीकडे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे प्रचार फेऱ्या काढत असताना राष्ट्रवादीचे बाबाजी पाटिल यांनी मात्र वैयक्तिक भेटीगाठींवर भर दिलाय. आज dombivli तल्या सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते गणेश नाईक हे देखील पूर्ण वेळ बाबाजी पाटिल यांच्यासोबत उपस्थित होते. dombivli तले शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, भाजपचे निलेश म्हात्रे, मनसेचे गटनेते प्रकाश भोईर, मनसेचे माजी नगरसेवक प्रल्हाद म्हात्रे यांच्यासह अनेक मातब्बरांची यावेळी भेट घेण्यात आली. आपण ज्यांची भेट घेतोय ते आपल्यासोबत काम केलेले कार्यकर्ते आहेत. आज ते दुसऱ्या पक्षात असले तरी आपल्या विचारांच्या विरोधात ते जाणार नाहीत. तसंच लाचारी सोडून स्वाभिमान जिवंत ठेवण्याची ही मोठी संधी आहे, तिचं नक्कीच सोनं होईल असा विश्वास यावेळी गणेश नाईक यांनी व्यक्त केला.
ती राष्ट्रवादी सगळी विखुरली गेली, काही शिवसेनेमध्ये गेले, काही भाजपमध्ये गेले. आता ते गेले ते का गेले याचा पंचनामा करायची आता ही वेळ नाही आहे. परंतु माझ्याशी कोणाचा कडवेपणा नाही आहे. सगळेच मी जरी कुठे गेले असेल तरी माझ्यावर सगळ्यांचं प्रेम आहे. आणि बाब अशी की एखादा कोणी जर आपल्या स्वतःच्या भवितव्याकरता कुठे जात असेल तर आम्ही प्रेमाने विचारलं तर आम्ही सांगू नको जाऊ म्हणून, पण पण न विचारता कोणी गेलं तर आम्ही कसं त्याला थांबू. परंतु जिथे गेले तर त्या ठिकाणातून सुद्धा ते आमच्याविषयी निश्चितपणे एक आदराची भूमिका घेऊन तिथे वावरत आहेत आणि त्या गोष्टीचा आनंद आहे.
जे गेले जे गेलेत ते तुम्हाला पुन्हा मदत करतील असं, छुपी मदत असं वाटतं?
मी छुपी मदत नाही, परंतु आमच्या विचाराच्या विरुद्ध ते प्रखरतेनं त्या ठिकाणी वागणार नाहीत असा माझा विश्वास आहे. काय बोललो मी? मदत करतील असं मी म्हणणार नाही, परंतु प्रखरतेनं आमच्या विचाराला मी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणच्या संपूर्ण लोकांना लाचारीचं जीवन जगण्याची परिस्थिती निर्माण काही घटकांनी केलेली आहे. त्या लाचारीतून मुक्त होण्याकरता बाबाजी पाटलाच्या माध्यमातून, त्याच्या विजयाच्या माध्यमातून एक स्वाभिमानानं कणा ताठ होण्याची वेळ आलेली आहे. आणि तो कणा ताठ होण्याकरता चांगल्या विचाराची माणसं त्या प्रवाहाला गती देतील असा माझा विश्वास आहे. काय प्रश्न असा आहे, राज ठाकरे हा एक अतिशय धुरंधर नेता आहे, हे मी कोणी नाकारू शकत नाही. राज ठाकरेंकडे एकूण प्लॅनिंग, नियोजन करण्यामध्ये निष्णात नेतृत्व आहे. आणि जर का आपण जर बघितलं तर हे जे आताचे जे म्हणजे राज्यकर्ते आहेत हे गॅस सिलेंडर म्हणजे बैलगाडीवर घेऊन, हातगाडीवर घेऊन त्यावेळच्या यू पी ए सरकारच्या विरुद्ध बोंबाबोंब करत होते. चारशे रुपये सिलेंडरचे असताना आज नऊशे, हजार, अकराशे रुपये झाला. तर त्यांच्या ज्या जुन्या क्लिप दाखवल्या तर याला लाज कशी वाटत नाही, तर ते ते स्वतःचेच लाज काढतील असा प्रकार आहे. पेट्रोल डिझेलच्या बाबतीमध्ये, महागाईच्या बाबतीमध्ये एकूण राज ठाकरेंनी त्या जुन्या त्या ठिकाणच्या क्लिप्स आणि आता त्यांच्या वागण्याच्या बोलण्याच्या क्लिप्स याच्यातली दोन्हीतला फरक दाखवून ते कसे राज्य करायला लायक नाहीत हे त्यांनी सिद्ध करण्याचा अतिशय प्रयत्न चांगला केलेला आहे.
इकडच्या सभांकरता तुम्ही तुमची काय भूमिका?
नाही नाही बाब अशी आहे की त्यांनी त्यांच्या सभा निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जाहीर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे नवीन काही सभा वगैरे होतील असं काही मला वाटत नाही.
राज ठाकरे यांच्या सभांच्या शैलीचंही त्यांनी कौतुक केलं आणि modi सरकारवर निशाणा साधला. शुभम साळुंके, Swanand media, kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.